पॅलेस्टीन हा जो देश आहे ना, त्याची तुम्हाला एक गंमत सांगतो. ती जागा आधी ऑटोमन तुर्कांच्या ताब्यामध्ये होती. त्यानंतर ऑटोमन तुर्कांकडून ती जागा इंग्लंडकडे आली. इंग्लंडनंतर ती जागा युनायटेड नेशन्सला हस्तांतरित केली आणि त्यानंतर तिथे पॅलेस्टीन आणि इस्रायल हे दोन देश तयार झाले. ह्या सगळ्या गेममध्ये यहुदी लोक जे आहेत, ज्युइश लोक जे आहेत, त्यांना स्टेक होल्डर कोणी केलं? ते ह्या गेममध्ये एंटर कसे झाले? ठीक आहे, त्यांच्यासाठी ती जागा पवित्र होती, पण ते लीगली ह्या सगळ्यामध्ये एक दावेदार म्हणून कसे सिद्ध झाले? तर त्यांनी शांततेच्या काळामध्ये खूप मोठ्या संख्येमध्ये अरबांकडून जमिनी विकत घेतल्या आणि पैशांची कमतरता असल्यामुळं अरबांनी त्या जमिनी विकल्या. हा नकाशा बघा. या नकाशामध्ये जमिनीचं तुम्हाला पर्सेंटेज दिसतंय की किती पर्सेंट अरबांकडे आहे, किती पर्सेंट ज्युइश लोकांकडे आहे आणि किती पर्सेंट गव्हर्नमेंटकडे आहे. याचा अर्थ काय की सिग्निफिकंट प्रपोर्शन ऑफ लँड जर का एका कम्युनिटीकडे असेल, एखाद्या ऑर्गनायझेशनकडे असेल, तर त्याच्या जोरावर भविष्यामध्ये ऑलरेडी एक वेगळा देश क्रिएट झालेला आहे. आता तुम्हाला सांगतो, भारत सरकारनंतर सगळ्यात मोठी ऑर्गनायझेशन जी लँड ओनर आहे ती आहे वक्फ बोर्ड. ही गोष्ट तेवढी साधी सोपी नाहीये. जर का उद्या भारतामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारे तख्तापलट झाला, भारतामध्ये जर का अशी कंडिशन तयार झाली की तिथे गव्हर्नमेंट नाहीये, तर सगळ्यात मोठा लँड ओनर म्हणून वक्फ बोर्ड हा एक गव्हर्नमेंट फॉर्म करण्याच्या कंडिशनमध्ये येऊ शकतो. तो ऑटोमॅटिकली एक स्टेक होल्डर होऊन जाईल. ऑटोमॅटिकली अजून एक मुस्लिम राष्ट्र आपल्या देशातून कार्व आउट केलं जाऊ शकेल. त्यामुळे वक्फ बोर्डाच्या मालकीची ही प्रचंड जमीन ही देशाच्या सुरक्षिततेला धोका आहे. सिंगापूर, बहारीन यांच्यासारखे छोटे छोटे देश यांची जेवढी जमीन आहे त्याहून जास्त जमीन वक्फ बोर्डाकडे आज भारताच्या भूभागामधली आहे. वक्फ ॲक्ट वाटतंय तितकं साधं नाहीये. जे जे लोक वक्फकडे असलेल्या एवढ्या मोठ्या प्रचंड जमिनीला जस्टिफाय करायचा प्रयत्न करतायत ते लोक काही असू शकतात, पण देशभक्त असू शकत नाहीत. आज पार्लमेंटमध्ये तुमच्या आमच्या मतांनी निवडून गेलेले लोक जर का वक्फ ॲक्टकडे असलेली एवढी प्रचंड मोठी जमीन जस्टिफाय करत असतील, त्याची प्रोसेस ट्रान्सपरंट करायला सुद्धा विरोध करत असतील आणि वेगवेगळे कारणं देत असतील, तर पुनर्विचार करा.